भगूर-पांढुर्ली रस्त्यावरील राहुरी गाव फाट्यावर भगूर पंचक्रोशीतील विविध गावातील सरपंच, नागरिक, शेतकरी यांनी विविध मागण्यांसाठी आंदोलन केलं. यावेळी नाशिकचे राजाभाऊ वाजेसह सार्वजनिक बांधकाम अभियंता विशाल चौधरी आणि आमदार सरोज आहिरे यांचा PA Shubham Kardile यांना उबाठा गटाचे युवासेना उपजिल्हा प्रमुख पंढरीनाथ पाळदे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. गेली अनेक वर्षांपासून भगूर ते पांढुर्लीपर्यंत रस्ता अतिशय खराब, खड्डेमय झालाय. शिवाय हा रस्ता अरुंद असून याच रस्त्यावरील भगूर दारणा नदीवरील पूल अतिशय जुना झाला असून अवजड वाहन गेल्यावर हादरे बसतात. त्यामुळे पंचक्रोशीतील युवा, शेतकरी, नागरिक हैराण झाले होते. त्यातूनच सकाळी राहुरी फाट्यावर शेकडो विविध पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, शेतकरी, नागरिक यांनी रस्त्यावर उतरून घोषणाबाजी केली. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांनी निवेदन स्वीकारून सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी यांच्याशी चर्चा केली आणि सांगितले की भगूर पांढुर्ली रस्त्याची लवकरच डागडुजी सुरू करणार असून नाशिक कुंभमेळा सिंहस्थ निधीतून दारणा नदी पूल बांधला जाऊन भगूर ते पांढुर्ली रस्त्याचं रुंदीकरण आणि संपूर्ण काँक्रिटीकरण रस्ता करण्यात येईल, असं आश्वासन दिलं. या आंदोलनात राहुरी सरपंच सौ संगीता संपत घुगे, बेलदगव्हाण सरपंच मोहनीश वसंत दोंदे, नाणेगाव सरपंच ज्ञानेश्वर शिंदे, कैलास दळवी, रमेश सांगळे, कैलास भोर, बाबुराव मोजाड, श्याम दळवी, रतन पाळदेसह शेकडो सहभागी झाले होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूज, उपसंपादक विलास डी भालेराव, भगूर.